पूर्वी जन्मी केलय पाप ग पूर्वी जलमी केलय पाप कीर्तनात झोप यति वई भजनात झोप येला संसाराचं यड ग हरिनाम वाट नागवड संसाराच्या लागली ध्यानी ग संसाराच्या लागली ध्यानी नाही घातील तुळशीला पानी ग नाही घातील तुळशीला पानी इल संसाराच येड हरी नाम वाटना गोड संसार करून करावा सार ग संसार करून करावा सार नाही थर वाया रे झा ग नाही थर वाया झर इल संसारच यड ग हरी नाम वाटण गोड इल संसाराच यड हरी नाम वाटण गोड